हॅलो फ्रेंड्स, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही एक हेअर क्लिप बनवणार आहे. माझ्याजवळ अशी एक जुनी हेअर क्लिप होती ज्याचे खडे पडले होते. क्लिप चांगली आहे, तिचं टोक वगैरे अशी ओपन वगैरे व्हायला एकदम व्यवस्थित आहे, त्यामुळे मी त्याला थोडं रिनोव्हेट केलं आहे आणि आपल्या क्रोशानी सुंदरशी हेअर क्लिप बनवली आहे. पहा, ही इतकी सुंदर क्लिप तुम्हाला नक्कीच खूप आवडेल बघा. आणि याची ही गुलाबी लोकर शेडिंगची जी आहे ती फक्त 9-10 ग्रॅम लागलेली आहे त्याला, आणि हिरवी बाकीची माहिती नाही, पण ती अशी 7-8 ग्रॅमच्या वर लागणार नाही, 4च पानं बनवायची होती. पण अतिशय सुंदर अशी ही हेअर क्लिप तयार झाली आहे. मला वाटतं नक्कीच खूप आवडेल तुम्हाला. ॲसेसरीजमध्ये, हेअर ॲसेसरीजमध्ये आपण लहान मुलांच्या बऱ्याच क्लिप्स केलेल्या आहेत, पण मोठ्यांचे आपण केल्या नव्हत्या. तर आपण आता ही पहिल्यांदा मोठ्यांसाठी हेअर क्लिप बनवत आहे. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला ही करायला. चला तर मग पटकन आपण पॅटर्न पाहू, करायला सुरुवात करा. फक्त एक मोती आणि जुनी एखादी क्लिप लागणार आहे, ज्याचं हे बक्कल चांगलं असेल अशी क्लिप आपल्याला पाहिजे. चला तर मग पटकन आपण पॅटर्न पाहू, पण त्याआधी थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये, चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि नसेल केलं आपल्या मित्रमैत्रिणींनाही सबस्क्राईब करायला सांगा की जेणेकरून सबस्क्रायबरची संख्या वाढेल आपली. चला तर मग पटकन आपण पॅटर्न पाहूया. हेअर क्लिपसाठी आपण हे दोन रंग घेतले आणि ही आपली तुटलेली क्लिप ज्याची माझे हेअर निघाले आहे तिथले खडे सगळे. तर आपण सुरुवात, आणि सुई घेतली मी 3.5 mmची. सुरुवात करू या रंगाने. आपण हा रोज किंवा हा गुलाब ॲक्च्युअल एकदा केलेला आहे राखीचा, थोडा फरक करून आपण तसाच एक रोज करणार आहे. तर मॅजिक लूप करा हातावर, थोडं मोठं करणार आहे आपण त्याच्यापेक्षा मुख्य म्हणजे. आणि या मॅजिक लूपमध्ये एक डबल क्रोशे 3 चेन असं 6 वेळा करायचं आहे. तर आता हा पहिला डबल क्रोशे म्हणजे आपल्या 3 चेन झाल्या आणि मध्ये 3 चेन करायच्या आहेत आपल्याला, त्यामुळे आणखीन 3 चेन कराव्या लागतील, म्हणजे 6 चेन केल्या एकूण. आणि त्यानंतर double crochet, double crochet 1 chain 3, repeat this 6 times. First double crochet is 3 chains, so initially we made 6 chains. Double crochet 3 chain, double crochet 3 chain असं 6 वेळा करा. 6 डबल क्रोशे झाले आहेत आपले. शेवटच्या 3 चेन करते मी, 1 2 3. मॅजिक लूप दोरा ओढून बंद करा आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. तर पहिला डबल क्रोशे 3 चेनचा होता, त्यामुळे 1 2 3, तर या तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी जोडतोय, म्हणजे पहिला राऊंड आपला पूर्ण झाला.
आता दुसऱ्या राऊंडसाठी हे जे 3 चेनची गॅप आहे इथे आपण स्लिप स्टिचने पहिले टाका घेऊ. Slip stitch 1 in next chain 3 space. हा झाला तुमचा पहिला round. Now in chain 3 space, प्रत्येक चेन 3 स्पेसमध्ये काय करायचं आहे आता, एक सिंगल क्रोशे. तर मी एक सिंगल क्रोशे केला, 4 डबल क्रोशे, एक चेन आधी, एक सिंगल क्रोशे, एक चेन आणि मग 4 double crochet. Double crochet 1, double crochet 2, double crochet 3, double crochet 4. मला वाटतं 4च्या जागी आपल्याला 5 करावं लागतील, म्हणजे पाकळी छान मोठी येईल. 5 double crochet, single crochet 1, chain 1, then double crochet 5. दिसतात आहे बरोबर? पुन्हा एक चेन आणि त्याच गॅपमध्ये एक single crochet. First petal single crochet 1, chain 1, 5 double crochet, chain 1, single crochet 1. आता परत पुढच्या गॅपमध्ये तसंच एक सिंगल क्रोशे, एक chain, 5 double crochet, 1, 2, 3, 4, 5. Again chain 1 and then single crochet 1. 2 पाकळ्या केल्या मी, अशा साही करा. 6 पाकळ्या पूर्ण झाल्या आहेत आपल्या. प्रत्येक पाकळीत आपण काय केलं, <clears throat> एक सिंगल क्रोशे, एक चेन, 5 डबल क्रोशे, पुन्हा एक चेन केली आहे मी आणि याच गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे. आता हा शेवटचा सिंगल क्रोशे झाल्यावर हा टाका आपल्याला मागे न्यायचा आहे. तर हा जो इकडचा पहिला सिंगल क्रोशे आहे त्याच्यात सुई घालून आपण सुईचं टोक समोर आणू आणि तो टाका मागे घेऊ. पुढच्या पाकळीच्या सिंगल क्रोशेतून ही सुई समोर काढली, सुईमध्ये हा टाका अडकवा आणि तो टाका मागे घ्या. धरून ठेवा असा बोटानी आणि दोरा ओढून घ्या, म्हणजे तो तुम्हाला मागे घेता येईल. आता मागे आला की मागे आपल्याला काय करायचं आहे, आता या मागच्या टाक्यापासून सुरुवात करा. 5 चेन करा, 1 2 3 4 5. आणि हे जे 2 सिंगल क्रोशे आपले, या पाकळीतला शेवटचा आणि या पाकळीतला पहिला, त्याचा एक एक धागा घेऊन बघा हा असा एक ओळखूच येतो, 2 जॉईंट जिथे आहे तिथे, तर हे 2 धागे असे घेऊन आपण इथे सिंगल क्रोशे करू.
पुन्हा 5 चेन करा, 1 2 3 4 5. सिंगल क्रोशे कुठे करायचा बघा, परत दिसतंच इथे हा असा एक उलटा, उलटा नाही व्ही सारखं दिसतं पहा तुम्हाला. एक मिनिट, हा आता इथे हे व्ही सारखं दिसतंय तुम्हाला, इथे पिवळ्या रंगाने आला आहे, शेडिंगचा दोरा असल्यामुळे कोणत्याही रंगाने येईल. तर या व्ही सारख्या दिसणाऱ्या दोन्ही टाक्यात सुई घालायची आणि त्याच्यावर एक सिंगल क्रोशे करायचा. दोनदा केला आपण, असं 6 वेळा करा, 5 चेन एक सिंगल. जोडताना पहा असा हा जॉईंटचा टाका दिसतो बरोबर दोन पाकळ्यांच्या मधला, त्याचे 2 धागे घेऊन त्यातून सुई काढून सिंगल क्रोशे करायचा. 5 चेन सिंगल क्रोशे असं 6 वेळा झाल्यावर शेवटच्या 5 चेन केल्या मी आणि हा पहिला जो टाका आपण केला होता तिथे आपण सिंगल क्रोशेनी जोडून घेऊ. आता ही जी 5 चेनची स्पेस आहे याच्यात आपल्याला काय करायचं आहे, एक सिंगल क्रोशे, एक 7 डबल क्रोशे, परत एक चेन आणि एक सिंगल क्रोशे. तर पहिले एक सिंगल क्रोशे, एक chain, 7 double crochet, double crochet 1, single crochet 1, chain 1, double crochet 7, 1 2 3 4 5 6 7. असं पाकळी आपल्याला थोडी हाताने दुमडून ठेवावं लागते. पुन्हा एक चेन आणि एक सिंगल क्रोशे त्यात. आता पुढच्या गॅपमध्ये असंच एक सिंगल क्रोशे, एक chain, in next gap 5 chain gap, single crochet 1, chain 1, then 7 double crochet, chain 1, single crochet. Repeat this 6 times. साही पाकळ्यांमध्ये माझं झालं हे करून एक चेन, सॉरी एक सिंगल क्रोशे, एक चेन, 7 डबल क्रोशे, एक चेन, एक सिंगल क्रोशे. तर असं झाल्यानंतर मग आपण पुढच्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडतो. फक्त इथे त्याऐवजी आपण पुढच्या टाक्यात आपल्याला हा टाका पाठीमागे न्यायचा आहे म्हणून स्लिप स्टिचनी न जोडता असे सुई समोर आणली आणि हा टाका यात अडकवून आपण पाठीमागे तो टाका घेतला. आता पाठीमागे घेतल्यावर पुन्हा इथेच 6 चेन करा, 1 2 5च चेन करू आपण, 1 2 3 4 5. आपण आधी किती केल्या होत्या मला आठवत नाही, 4 आधी मग 5 अशा केल्या तरी चालेल, एक वाढवायची फक्त, बाकी काही नाही. आणि परत सिंगल क्रोशे कुठे करायचा, जसं मगाशी केलं तसंच, की हा जो मधला 2 पाकळ्यांना जोडणाऱ्यांमध्ये असा व्ही सारखा आकार दिसतो त्यातले 2 टाके घेऊन त्याच्यावर सिंगल क्रोशे करायचा.
पुन्हा 5 चेन, 1 2 3 4 5 आणि परत पुढच्या गॅपचे हे दोन पाकळ्यांच्या मधला जो व्ही सारखा आकार आहे त्याच्यात सुई घालून, हा पहा हा इथे आहे, त्यात सुई घालून 2 टाके घ्यायचे आणि मग सिंगल क्रोशे करायचा. असं 6 वेळा करा. चेन 5 सिंगल क्रोशे. 6 वेळा झाला आहे माझं. शेवटच्या याच्यात 2 टाके घेतले, हे 2 धागे सिंगल क्रोशे केले. आता आपण काय करू, या 5 चेनच्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे करा, परत एक चेन आणि आता 9 डबल क्रोशे करायचे. पहा तुमच्या लक्षात असेल तर आधी पहिल्या राऊंडमध्ये आपण 5-5 डबल क्रोशे केले, मग 7-7 आणि आता 9 double crochet. Single crochet 1, chain 1, 9 double crochet in chain 5 loop and then again chain 1 single crochet 1. 9 double crochet झाल्यावर परत एक चेन आणि एक सिंगल क्रोशे, एवढं प्रत्येक लूपमध्ये करायचं आहे आपल्याला 5 चेनच्या. बघू आपण किती झाले डबल क्रोशे करून. 3 आणि 3 6 आणि 1 7, 8 आणि 9. नंतर एक चेन आणि शेवटचा एक सिंगल क्रोशे त्याच गॅपमध्ये. तर असं 6 वेळा करा म्हणजे सगळ्या पाकळ्या पूर्ण होतील. पूर्ण आपले 6 पाकळ्या करून झालेल्या आहेत या शेवटच्या राऊंडच्या. आणि आता परत आपण या पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने बंद करून टाकू. आता इथे काही मागून घ्यायची गरज नाही, कारण आपल्याला बॅक साईडने काही करायचं नाही आता चेन वगैरे, ही शेवटचंच आपलं. दोरा कापून घ्या आणि आता पानं करू आपण आणि क्लिप पूर्ण करू. हे आपलं सुंदर फूल तयार झालं आहे गुलाबाचं. <clears throat> याचे उपयोग आता तुम्ही खूप कुठं कुठं करू शकता. तर इथे आत्ता मी हेअर क्लिप बनवत आहे, तर मध्यभागी याला एक मोती छान असा शिवून घ्या, म्हणजे खूप सुंदर दिसेल. आता पान कसं करायचं ते बघू. पानासाठी आपण हा रंग घेतला आहे, शेवाळी टाईप आहे. तर आपण पहिल्यांदा 10 चेन करून घेऊ पानासाठी. Slip knot and chain 10, 1 2 3, 10 chain केले आपण. आता काय करा, पहिली चेन सोडून द्या. From second chain single crochet 1, दुसऱ्या चेनमध्ये एक सिंगल क्रोशे केला, पुढच्या चेनमध्ये half double crochet 1, then double crochet 1 in 2 stitches, 2 टाक्यात एक एक डबल क्रोशे, एक, पुढच्या टाक्यात पुन्हा एक डबल क्रोशे. आता याच्या पुढच्या टाक्यात एकदम 2 डबल क्रोशे एकाच टाक्यात, double crochet 2 in next stitch, double crochet 1 second in the same stitch, double crochet 2. काय काय केलं आपण, एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, 2 टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2 डबल क्रोशे. आता असंच इकडे उलटं जायचं, म्हणजे 2 टाक्यात एक एक double crochet, double crochet 1, double crochet 2.
Then half double crochet and then single crochet. एकात हाफ डबल क्रोशे आणि शेवटच्या टाक्यात एक सिंगल क्रोशे. सिंगल क्रोशे झाला की ही गाठ घट्ट करून घ्यायची आणि इथे एक चेनचा पिको करा. एक चेन केली आणि हे दोन धागे घेऊन स्लिप स्टिच करून पिको केला. आता याच टाक्यात पुन्हा एक डबल क्रोशे, सॉरी <laughs> डबल क्रोशे नाही, सिंगल क्रोशे. तसंच उलटं जायचं. पुढच्या टाक्यात एक हाफ डबल क्रोशे, मग दोन टाक्यात एक एक डबल क्रोशे. दोरा हाईड करतोय आपण एकीकडे. Double crochet 1 in 2 stitches, then 1 2, double crochet 2 in next stitch. पुढच्या टाक्यात एकदम दोन double crochet, double crochet 1, double crochet 2. पुन्हा दोन टाक्यात एक एक double crochet, double crochet 1, double crochet 1. आणि शेवटचे दोन टाके आता एकाच हाफ डबल क्रोशे आणि एकाच सिंगल क्रोशे. पहा आता या टाक्यात हाफ डबल क्रोशे आणि शेवटच्या टाक्यात single crochet, half double crochet 1 and in the last stitch single crochet 1. आणि हा झाला की अपोजिट साईडचे जो पहिला टाका आहे त्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करायची आणि हे पान पूर्ण झालं. असं टोक येतं छान एक चेनचा पिको केल्यामुळे. आता दोरा कापून घेऊ आपण, थोडासा ठेवा असा एवढा एवढाच 5-6 इंच आणि कापून घ्या आणि अशी 4 पानं करा. आता हा दोरा सफिशियंट हाईट झालेला आहे, तो आपण कापून घेऊ इथे. आणि ही स्लिप स्टिचची गाठ मारली तर असा हा एक पान हे तयार झालं. अशी 4 पानं करून घ्या. 4 पानं झाली आहेत माझी करून. आता आपण थोडीशी एक कळी करायचा प्रयत्न करू. तर कळी करण्यासाठी आपण परत आपला शेडिंगचा दोरा घेऊ आणि त्यांनी 13 चेन करा. चेन 13, स्लिप not केली, 1 2 3 4. कळी करण्यासाठी आपण 13 चेन केल्या या. आता आपण काय करणार, 5व्या चेनमध्ये डबल क्रोशे करा. बघा एक चेन, 2 3 4 सोडल्या आणि 5व्या चेनमध्ये डबल क्रोशे करायचा आहे. त्यामुळे दोऱ्याचा वेढा घेऊन सुई घातली, टाका काढला, दोऱ्याचा वेढा घेऊन 3चे 2, 2चा 1, एक चेन केली, पुन्हा एक टाका सोडला, पुढच्या टाक्यामध्ये परत डबल क्रोशे, एक चेन, एक टाका सोडायचा, पुढच्या टाक्यात double crochet, chain 1, skip 1 stitch, double crochet in next.
Chain 1, skip 1 stitch, double crochet in last. 13 chain केल्या, 5व्या चेनपासून सुरुवात केली करायला. एक डबल क्रोशे, एक चेन, एक टाका सोडून पुन्हा एक डबल क्रोशे, एक चेन. तर आपल्या या अशा 1 2 3 4 5 खिडक्या झाल्या, बरोबर. आता टर्न करा, पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच करा एक, आणि आता या गॅपमध्ये आपल्याला पाकळी करायची आहे. 6 डबल क्रोशे करायचे आहे. तर पहिला डबल क्रोशे 3 चेनचा केला आणि 5 डबल क्रोशे याच एक चेनच्या गॅपमध्ये करा. 2 3 4 आणि 5. 5च झाले मला वाटतं, हो 5च झाले. एक आणखीन 6. 6 डबल क्रोशे केले एक चेनच्या गॅपमध्ये, पुढच्या एक चेनच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशेनी जोडा. परत पुढच्या गॅपमध्ये 6 डबल क्रोशे करा. दोऱ्याचा वेढा घेऊन याच्यात double crochet 6, 1 2 3 4 5 6. 6 double crochet केल्यावर join by single crochet in next chain 1 space. पुढच्या एक चेनच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशेनी जोडा. आणि आता ही शेवटची गॅप आहे, याच्यात पुन्हा 6 डबल क्रोशे करा. Again double crochet 6 in last. जसे पहिल्याच 6 डबल क्रोशे आले तसे शेवटच्याही गॅपमध्ये 6 डबल क्रोशे. शेवटी 2 चेन करा आणि स्लिप स्टिचने बंद करून घ्या. 2 चेन केल्या आणि याच गॅपमध्ये स्लिप स्टिच करून बंद केला. हा दोरा कापून घ्या. आता गाठ मारून घेतली आपण. आता आपल्याला याची कळी कशी करायची आहे तर असं फक्त गुंडाळायचं आहे. आपण रॉंग साईडने गुंडाळू म्हणजे राईट साईड समोर येईल. बस अशी आपली छानशी कळी तयार झाली गुलाबाची. तर ह्या कळीला आता खाली थोडंसं हिरवं करायचं आहे आपल्याला, तर त्यासाठी आपण याला आधी गाठ मारून पक्क करून घ्या किंवा दोरा गुंडाळून घ्या. आपण उगीच घाई केली कापायची. हाच दोरा गुंडाळला तरी चालला असता, पण आपण तो कापला. आता इथे दुसरा दोरा गुंडाळू आपण. दोरा गुंडाळून याला कळीचा फॉर्म आणून घेऊ आपण. घट्ट असा ह्याच्याभोवती खालपर्यंत दोरा गुंडाळून घ्या. दोरा गुंडाळून झाल्यावर लोकर आपण त्यावर गुंडाळली आणि शेवटी गाठ मारून पक्क करा.
आता आपल्याला फक्त काय करायचं आहे, याला चेन हिरवं गुंडाळायचं आहे शेवटी आणि चेन करायची आहे. तर पुन्हा आपण हिरवी लोकर घेऊ. आधी आपण डबल दोऱ्यांनी चेन करून घेऊ, साधारण 20 करून घेऊ. दुहेरी दोरा घ्या हिरवा, 20 चेन करा. दुहेरी दोऱ्यांनीच करणार आहे आपण, म्हणून टाका काढला. 1 2 3 4 5 6 अशा 20 चेन करून घ्या. 20 चेन करून झाल्या माझ्या. आता साधारण हे दुहेरी दोरा आहेच थोडा आणखीन पुढे, तिथपर्यंत आपण कापून घेऊ. थोडं जास्ती कापलं तर हरकत नाही. आणि इथे गाठ मारून घ्या. आता आपल्याला काय करायचं आहे, हे हिरवं याला जोडायचं आहे आणि मग इथे सगळं फेविकॉलनी आपल्याला फक्त असं हिरवा दोरा लपेटायचा आहे. तर त्याला फेविकॉल लावून घेऊ आपण आणि तो दोरा लपेटू मग. किंवा असं डायरेक्ट लपेटण्यापेक्षा आधी टॅपॅस्ट्री निडलनी सुई आत घालता आली तर जास्त चांगलं होईल. पक्कं करण्याच्या दृष्टीने टॅपॅस्ट्री निडलनी मी हे आत घालून घेतलं या कळीत. आता थोडं इथे ठेवा असं आणि हा हिरवा दोरा याला पूर्ण लपेटून घ्यायचा. जोपर्यंत गुलाबी दिसतं तोपर्यंत कव्हर झालं पाहिजे ते. तर असं करायच्या आधी आपण फेविकॉल लावलं तर पक्कं राहील ते. तर मी इथे फेविकॉल लावते आणि मग लपेट. हे पूर्ण कव्हर होईल असं हिरवा दोरा जोडून घ्या. गुलाबी कापून घेऊ आपण हे उरलेले टोकं त्याचे आणि पूर्ण मी हिरव्याने कव्हर करते. ही अशी आपली एक कळी छान तयार झाली आहे. आता ही जशी 20 चेनची केली, आणखीन एक आपण 25 चेनची करू. हे थोडंसं की नाही वाळू द्यावं लागेल, अजून ओलं आहे ते. थोडं वाळलं की ते फिक्स होईल बरोबर, टोक हिरवं दिसणार नाही मग. तर अशा दोन आपण चेन करून घेतल्या, एक 20 चेनची आहे आणि कळ्या दोन कळ्या, एक 25 चेनची आहे. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, हे फक्त याला मोतीसुद्धा लावून घेतला मी, जसं तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे. तर हे आपण वर मध्यभागी फूल लावू, नंतर दोन पानं या बाजूला गाठ मारून घेऊ आधी या दोन्ही दोऱ्यांची, एकमेकांशी पक्के होतील म्हणजे ते दोन पानं.
हवं तर दोन टाके इथपर्यंत घातलेत तरी चालेल, मी घालूनच दाखवते तुम्हाला. बघा, मी दोनच फक्त टाके घालून हे एकमेकांना शिवून घेतले पानं. आता या दोरीची गाठ बांधा दोन्ही दोऱ्यांची आणि हे आपल्याला गुलाबाच्या फुलाला एक तर चिकटवा किंवा शिवून घ्या, कसंही चालेल. चांगलं फेविकॉल असेल तुमच्याजवळ तर चिकटवलं तरी चालेल. तर हे असं एका बाजूनी दोन पानं आणि दुसऱ्या बाजूनी असेच दोन पानं आणखी. तुम्हाला पुन्हा दाखवते डिटेल कसं शिवलं मी. तर या एका पानाच्या दोऱ्यात टॅपॅस नीडल घातली आणि पहिल्या टाक्यातून आपण एकमेकांशी जोडले आधी हे. आता दोघांचेही आतले आतले टाके घेतले, व्ही व्ही आहे ना त्यापैकी आतले टाके घेतले आणि तसं आपण टाका मारला याला. 1 2, वाटलं तर 3 मारा, मी दोनच मारले आहेत तसे. आणि मग परत उलटं उलटं जाऊन आपण जिथे टोकापासून सुरुवात केली होती तिथपर्यंत दोरा आणला परत. आता या दोन्ही दोऱ्यांची गाठ मारली म्हणजे हे दोन पानं एकमेकांना पक्के चिकटले. आता ही दोन पानं या बाजूला अशी आणि ह्या दोन आपल्या ज्या कळ्या केल्या त्या अशा. तर इतकं सुंदर आपलं हे हेअर क्लिप तयार होणार आहे. तर मी हे सगळं त्या क्लिपला शिवून घेते आणि म्हणजे बांधून घेतलं तरी चालेल. हे बघा, ही आपली तुटलेली क्लिप आहे ज्याची हे खालचा भाग एकदम चांगला आहे, एकदम चांगला आहे पहा. फक्त आपण त्याचं हे खडे पडलेले आहेत तर म्हणून आपण याच्यावर असं हे क्लिपवर मध्यभागी हे फूल शिवून घेऊ. या फुलाला आधी ही दोन पानं लावून घेते मी इकडनं आणि दोन इकडनं मध्यभागी असे दोन्ही सेंटरला, आणि मग हे असंच्या असं याला चिकटवते. पानाचं टोक मी दोन्ही पानं एकत्र केली ना आपण, तर ही दोन पाकळ्या जिथे जोडल्या गेल्या ना हा मधला टाका खालचा, तर इथे मी त्याला ते टोक शिवला इथे. आता हवं असेल तुम्हाला तर आणखीन एक दोन टाके घालून आपण हे याच्याशी शिवू शकतो मागच्या टाक्याला फक्त, म्हणजे जेणेकरून दिसणार नाही असं, समोरून हिरवा दोरा दिसायला नको, फक्त ती पानं हालणार नाही यासाठी आपण हे शिवून घेतोय. आणि हे परत गाठ मारू, दोरा कापून घेऊ. आता ही दोन पानं या फुलाला पक्की लागली, शिवल्या गेली. आणि केव्हाही आपण असं गाठ मारली ना दोऱ्याला की फेविकॉलनी ती टोकं बंद करून देत जा, म्हणजे मग ते उसवण्याचा प्रश्न नाही येत आणि हेही नाही होत की फिनिशिंग खराब दिसलं असंही नाही होत. तर इथे थोडंसं आपण फेविकॉल नेहमीच लावायचं, म्हणजे जेणेकरून आपलं फिनिशिंग चांगलं दिसतं.
आता अशीच मी दोन पानं याच्या अपोजिट बरोबर तिथेही शिवून घेते. बघा आता हे पान दोन पानं इकडची फिक्स आहे. आता ही लावताना तीन पाकळ्या इकडे आणि तीन पाकळ्या इकडे असं सोडून बरोबर याच्या मध्यभागी आपण हे शिवून घेऊ. आणि या दुसऱ्या दोऱ्याची आधी गाठ मारा आणि मग त्या दोन पानांची वरची थोडासा भाग मागच्या मागच्या बाजूने शिवून दोन टाके घालून पक्का करा. आता हे इथे तर पक्का झाला, आता थोडासा वरचाही भाग पक्का झाला म्हणजे मग बरं पडतं. तर आपण असा टाका काढला, इथे घ्या टाका हिरव्यात आणि या फुलाचं मागचा भाग घ्या फक्त, समोरून दिसायला नको. तसंच या पाकळी पुढच्या पाकळीचंही मागच्या भागात दोन टाके घातले समोरून, जेणेकरून हिरवं येणार नाही. आणि मग इकडच्या पानाचंही वरचा भाग जरा शिवला. आता परत दोन्ही याची गाठ मारून घट्ट करू आपण त्याची गाठ. गाठ मारण्यासाठी म्हणून दोन्ही थोडे जवळ आणले एकमेकाच्या. आता आपण या दोन्ही कळ्या ज्या केल्या होत्या त्याला असे वर हुक ठेवलेच आहे, तर याच्यात फुलाचा जो रंग आहे त्यात तो दोरा बांधून घ्या आणि मग त्या दोऱ्यांनी फुलाच्या मध्यभागी आपण त्याला शिवून घेऊ. तर फुलाचा जो दोरा आहे तो घातला आपण या दोन्ही लूपमध्ये. दुहेरी दोऱ्यांनी केल्यामुळे हे लूप आहेतच वरती, आणि हे गाठ मारून घ्यायचे, म्हणजे हे दोन पक्के झाले एकमेकांना. आता फक्त याला इथे पक्कं करायचं आहे. तर यात 6 आहेत, त्याच्यात एक इकडून एक इकडून असं घालून गाठ मारून घ्या. बघा ही आपली हेअर क्लिप तयार झाली आहे. आता फक्त मी याला हे शिवून घेणार आहे मध्यभागी, किंवा आपण फेविकॉल चांगला असेल तर फेविकॉलनी चिकटवलं याला तरी चालेल, पण आपला फेविकॉल मला खात्री नाही वाटत म्हणून मी याला शिवूनच घेणार आहे या क्लिपला. मग आपल्याला मस्त हे फुल असं वेणीत लावता येईल. बघा आपली जुनी क्लिप मी अशी फक्त 3 ठिकाणी इथे बांधली आहे, बाकी काहीही केलं नाही आहे. आणि नाही तर मग तुम्ही एक हिरवं पट्टी करून त्यालासुद्धा बांधू शकता. 3-3 4-4 गाठी बांधून 3 ठिकाणी बांधली, 2 साईडला आणि मध्यभागी एक. दोरा कापून घेते मी आता आणि ही आपली क्लिप आता तयार झाली. एकदम सुरेख दिसते आणि मस्त घातल्यावर एवढी छान दिसणार आहे. अशी लागली पण आहे बघा.
आणि जर ही पानं ताठ राहत नाही असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही यालासुद्धा पाठीमागून, मी आता फेविकॉल थोडं लावूनच ठेवते, म्हणजे ती कडक होतात आणि कडक झाली की जशीच्या तशी राहतात. तर मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला ही क्लिप करायला, हेअर क्लिप आवडलं असेल तर लाईक करा, थंब दाबून शेअर करा मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मैत्रिणींनाही चॅनल सबस्क्राईब करायला सांगा प्लीज. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.